फक्त वाडी तांड्यावरच नाही आहे, तर सगळीकडेच बेरोजगारी वाढलेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे का बेरोजगारी वाढली की इथं जे काही कारखाने आले आपल्या महाराष्ट्रात ते गुजरातला गेले. पण आता माझ्यासाठी म्हटलं तर मलाही काहीतरी असा कारखाना वगैरेच काढावा लागणार आहे आणि ते प्लॅनिंग माझं मागच्याच वेळेस होतं, पण मला काही कारणास्तव ते जमलं नाही. सगळ्या गोष्टी काही एकदा करता येत नाही, पण नक्कीच आम्ही त्याचा विचार करू.
आपण नेहमीच राजकारणाच्या पलीकडे, फक्त राजकारणाला न पाहता आपण समाजकार्याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा तुम्ही समाजकार्याकडेच जास्त भर देणार आहात का?
100%. कारण का आमच्या स्वभावातच तसं आहे की आलं त्याचं काम करणं, समाजसेवा करणं. राजकारण आमचं 20%च असतं आणि 80% समाजकार्य असतं. त्याची सवय झाली आयुष्यभर समाजकार्य करून म्हणून.
एक मतदारसंघामध्ये एक पॅटर्न तुमच्या सध्या चालू आहे की एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह, असं तुमच्या कार्यकर्त्यामध्ये सर्वकडे ते व्हायरल होतोय मेसेज, यामागचं काय रिझन?
हो, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की मला फोन आल्यानंतर मी ताबडतोब ते फोन काय समजा एखाद्या दवाखान्याचं असतं, ट्युशनचं असतं किंवा ॲक्सिडेंट झालेला असतो, लाईट गेलेला असतो, अशी बरीच कामं असतात आणि ते केल्यानंतर मी लगेच फोन करून त्यांना सांगते की हे हे असं असं होईल, उद्या होईल किंवा आत्ता होईल, आता इथे इथं जाऊन भेटा. त्याच्यामुळे सगळ्यांनाच आणि प्रत्यक्षात येऊन बघतात ना, समोर आल्यावर त्यांच्या समोरासमोरच मी कॉल करते. आत्ताच मी परवा सुभाषनगरला गेले होते, तर बरीच मंडळी आली, 100 एक रस्त्यावर उभी राहिली आणि ताई उतरा उतरा, पण मला घाई होती, 2 मिनटं मी खाली उतरली, म्हणलं मध्ये तर काही येणार नाही. तर त्यांनी माझ्या कामाचा आणि साहेबांच्या कामाचा लेखाजोखा सांगितला. तेच खूप आश्चर्यचकित होते की हे अशा टाईपचे कामं करू शकतात. आम्ही सांगितलं की ताबडतोब आमच्या गावात म्हणे बिबट्या आला म्हणून हे होतं, तर तुम्ही लगेचच्या लगेच ती टीम पाठवली किंवा MPSCचे रिझल्ट लागत नाहीत म्हणल्यानंतर तुम्ही लगेचच्या लगेच MPSCच्या चेअरमनला फोन केला. म्हणजे इथपर्यंत तुम्ही लगेचच्या लगेच कामं करता आणि मुलं मग ते आश्चर्यचकित होतात ना. आता MPSCची मुलं पूर्ण चेअरमनलाच काय सदस्याला सुद्धा घाबरतात, कारण त्यांचे इंटरव्ह्यूज असतात. पण ताई डायरेक्ट फोन करून त्यांना सांगत असते, मी दाखवत असते स्पीकरवर करून, सर मी स्पीकरवर करते आणि यांना काय आहे ते निरोप द्या. तर त्या पद्धतीची कामं सोडवत असल्यामुळे तरुण ना वाटतंय की बाबा सगळ्याच प्रकारचे प्रश्न सुटतात.
आपली शासन स्तरावर चांगल्या पद्धतीची जी पकड आहे, तर जर मतदारसंघातून तुम्ही निवडून आलात तर अजून जास्त पद्धतीने विकास कामाला ओघ येईल असं वाटतंय का? वेग येईल?
हो, मी प्रयत्न करीन नक्कीच. पण आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब स्वतः IAS होते आणि ह्याचे डिसिजन IAS officers घेत असतात, त्याच्या फाईल्स ते तयार करत असतात, त्यांचं सगळं फ्रेंड सर्कल आणि विशेष म्हणजे 40 वर्ष ते पूर्ण मंत्रालयातच फिरत होते, काही ना काही म्हणजे मिटिंग म्हणा काही म्हणा, तर त्यांना कानाकोपरा माहिती होता. मला तो कानाकोपरा माहिती करून घ्यावा लागेल, कारण मी एक गृहिणी होते आणि ते साहेबांच्याच मदतीने मला करावं लागेल. ऑफिसर्स मला ओळखतील नावाने की किंवा बघितलेलं असतंच की हे आशा शिंदे आहे, लेकिन मुझे बोलना ही पड़ेगा और ढूंढना पड़ेगा की ये कॉर्नर कहाँ है, वो कॉर्नर कहाँ है, कौन से ऑफिसर्स कहाँ भेटते, कुठले ऑफिसर्स कुठं बसतील आणि कुठलं डिपार्टमेंटचं कुठं, तर ते मला नक्कीच शोधावं लागेल. साहेबांचाच आधार घ्यावा लागणार आहे.
मीडियाच्या माध्यमातून.
मी मतदारसंघाला एकच सांगेल की माझ्याच नावाची सौ आशा श्यामसुंदर शिंदे नावाची एक डमी उमेदवार उभी केलेली आहे. ती उमेदवार आपल्या मतदारसंघातली सुद्धा नाही आहे, तिला कोणी बघितलेलं पण नाही, तिचे कुठं फोटो पण लावलेले नाहीत, कारण कन्फ्युजन करण्यासाठी लावले. मग फोटो लावल्यावर लोकांना लगेच कळते की ही आपली नाही. पण गाडी मात्र त्यांची फिरते की सौ आशाताई शिंदे यांना मतदान करा, निशाणी अमकी अमकी अमकी. तर ती कुठलीही निशाणी न ऐकता माझी निशाणी आहे शिट्टी आणि माझा अनुक्रमांक मशीन आहे का रे? माझा अनुक्रमांक आहे वरून 3 नंबर. तर मी नेहमी म्हणेल की नंबर 3 आशाताई 3, माझी निशाणी शिट्टी. तर ह्या शिट्टीचं वाजवण्याचं कारणच हे आहे की सगळ्यांनी ही निशाणी विसरू नये. माझा नंबर वरून तिसरा आहे आणि कुणीही दिशाभूल करायचा प्रयत्न केला तरी दिशाभूल होऊ देऊ नका, तुम्ही चुकू नका, हेच
ताई, माझा शेवटचा एक प्रश्न असा होता की आमदार श्यामसुंदर शिंदे हे एक IAS अधिकारी होते, तेव्हा कुणाचे स्वप्न असतं की IAS अधिकारी आता रिटायर झाले, त्यानंतर आपण एखादे देवदेव करावं, त्यानंतर आपण अमेरिका बाहेर देशात जावं, बाहेर म्हणजे आयुष्याराम जगावं.
हो.
परंतु तुम्ही असं न करता आपण चिखला असेल, पाणी असेल, चिखला पाण्यात उन्हातानामध्ये आज तुम्ही खेडोपाड्याने हिंडताय, तर याबद्दल काय सांगाल आपण?
हो, मलाही कधी वाटलं नव्हतं की मी स्वतः येईल. आमदार शिंदे साहेबांना पहिलेपासून आवड होती आणि कायम मंत्रालयातच वावरल्यामुळं त्यांनी बघितलेलं होतं की आमदार काय, मंत्री काय ते, तर त्यांना कदाचित वाटत असावं की मी आमदार व्हावं म्हणून. पण मी कधीही विचार केला नव्हता की मला नांदेडला यावं लागेल. पण मी त्यांचा प्रचार करण्यासाठी म्हणून आले आणि लोकांनी प्रचंड मताने निवडून दिल्यानंतर मलाच त्या कामाची सवय झाली आणि रोज सकाळी 8:30 पासून रात्री 12 वाजेपर्यंत काम करता करता मलाच ती उमेदवारी मिळाली. आणि लोकांची इच्छा होती की ताईनीच उभं राहावं. प्रत्येक गावची लोकं मला सांगत होती, ताई इकडं तिकडं बोट दाखवू नका, यावेळेस तुम्हीच उभं राहायचं. तर त्यानुसार
कोरोना काळात देखील आपण घरात न बसता आपण पूर्ण कोरोना काळ हा वाडी तांड्यावर घातलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
हो, मी कोरोनाच्या काळात मी किंवा आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी एकही दिवस म्हणजे मी जसं रुटीनमध्ये आत्ता फिरते त्याच पद्धतीने मी मतदारसंघात फिरत होते. खरं तर सगळे घाबरत होते मला. सिव्हिल सर्जन वगैरे म्हणाले, एकदा मी इथं दवाखान्यात पाणी नाही म्हणल्यानंतर पहिल्या कोरोनाच्या काळातही मला पेशंटचे फोन यायचे की पाणी नाही, तेव्हा मी सगळ्या ऑफिसरकडून हे करून घेतलं कन्फर्म, तर नाही म्हणे पाणी आहे. मग दुसऱ्या वेळेस आला, म्हणलं असं होऊच शकत नाही, फोन येतात त्याचा अर्थ पाणी नाही, आणि मला बघायला जायचं. तेव्हा मी सगळ्या ऑफिसरांना फोन केला, तर त्यांनी सांगितलं ताई एवढा भयानक कोरोना आहे, प्लीज तुम्ही रिस्क घेऊ नका, आमची विनंती आहे तुम्हाला. पण मी म्हणलं नाही, मी जाणार बघायला. आणि मी गेले. खरोखर त्या पेशंटला पण एवढा आनंद झाला आणि डॉक्टर्सला पण एवढा आनंद झाला की गेल्याबरोबर ते पळत आले माझ्याजवळ, पेशंट वरून आले, डॉक्टर जवळ आले आणि म्हणे ताई पाणीच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की कोरोनाच्या काळात पाण्यात हात धुतल्याशिवाय काहीच करायचं नव्हतं आणि त्याच्यामुळे मग मी ती पाण्याची व्यवस्था ताबडतोब केली. म्हणूनच एकच कॉल, प्रॉब्लेम सॉल्व जे म्हणतात तो ताबडतोब. म्हणजे मी एकाला फोन लावला, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही पाणी असं असं करा, तसं करा. ते म्हणे ताई तुम्ही सांगितल्यावर मला काहीच प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं तुमची मोटर खराब झाली, तुमचा बोर खराब झाला, तर त्याला जिम्मेदार मी आहे, करून देते, पण आत्ता तुम्ही ह्यांना पाणी द्या आणि यांना लागेल तेवढं पाणी द्या. तर अशा पद्धतीची कामं. तर मी जर गेले नसते तर मग तो पाण्याचा प्रॉब्लेम राहिलाच असता. जसं मला डॉक्टर, तहसीलदार सगळेच म्हणाले ताई पाणी आहे. मी सीओना सुद्धा म्हणाले ताई एवढी मोठी टाकी आहे. मी कलेक्टरांना बोलले, सर म्हणले यांना सांगा सीओला माझ्यासोबत या. तर इतकं ते आकांड तांडव करून मी म्हणजे प्रश्न सोडवत असते. प्रश्न सोडवण्यात जास्त भर.
आमदार श्यामसुंदरजी शिंदे कामासाठी कारण जायचे तर तुम्ही वाडी तांड्यावर जाऊन त्यांचे प्रश्न सोडवायचे आणि वाडी तांड्यावर प्रश्न तुमच्याकडे आल्याबरोबर लगेच तो प्रश्न मुंबईला जायचा आणि लगेच तो प्रश्न सुटायचा. परंतु आता आपण आमदार झाल्यानंतर कशा प्रकारे तुम्ही कामाची
हो, मी तुम्हाला सांगतो, आता मी त्याच पद्धतीने कामं करणार. फक्त एवढंच की मी अधिवेशनाला मलाच जावं लागेल, त्याच्यामुळे तेवढा गॅप मतदारसंघामध्ये होणार. पण
यापुढं जसे आमदार श्यामसुंदर शिंदे यांनी प्रश्न सोडवले तशाच प्रकारचे यानंतर देखील प्रश्न जनतेचे सुटतील.
नक्कीच, कारण आता मी म्हणते ना माझा गॅप होणार, पण आता आमच्या सुनबाई आल्यात तेवढ्याच ऍक्टिव्ह, चिरंजीव पण ऍक्टिव्ह झाले, तर तेही कदाचित भरून काढू शकतील, प्रयत्न तर करतील. आणि वरती आम्ही दोघं नक्कीच काम करू. आणि ही असं बॅलेट पेपर असणार मशीन, तर वरून तिसरा नंबर माझा आशाबाई श्यामसुंदर शिंदे, निशाणी शिट्टी, आणि हे असं बस दाबून 3 नंबर पुढं मला मतदान करा आणि विधानसभेत पाठवा अशी मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.